नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत काळे बोरगाव, तालुका जिल्हा लातूर. आता स्क्रीनवर जे समोर दिसत आहेत ते किर्लोस्करचे इंजिनियर साहेब आपल्या सोबत आहेत आणि किर्लोस्करचं सोयाबीन harvester आपल्या समोर दिसत आहे. तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर सर, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव Suresh yadav आहे आणि मी किर्लोस्कर या कंपनीमध्ये डेमॉन्स्ट्रेटर म्हणून काम करतो. मी गेले चार वर्ष झालं ह्या प्रोडक्टवर आपण काम करतो आहे. मी हा आपला किर्लोस्करचा बारा एच चा मिनी harvester आहे, जो आपला तुमचे सोयाबीन, गहू किंवा तुमचे भात असे पिकं काढण्याचे काम करतो. ह्याचं ॲव्हरेज ॲव्हरेज म्हणजे एका तासामध्ये एक लिटर डिझेल कन्झम्पशन आहे आणि अडीच तास लागतात एक एकर शेत काढायला. यामध्ये मोठ्या harvester शी तुलना केली तर यामध्ये वेस्टेज हे खूप मिनिमम आहे, एक अडीच पर्सेंट पर्यंत वेस्टेज आहे आणि यामध्ये एक पाच ते दहा टक्के कचरा येऊ शकतो. ऍज पर फील्ड की आपला कचरा कमी जास्त होऊ शकतो, पण थोडाफार कचरा येण्याची शक्यता राहते. का तर आपल्या मशीनमध्ये खूप जातो मोठ्या मशीनमध्ये वेस्टे वेस्टेज कमी करण्यासाठी आणि छोट्या छोट्या शेतांमध्ये मशीन जाण्यासाठी आपण हे छोटं मशीन बनवलेलं आहे. हे तुमचं अख्खं एक एकर रान काढण्याचं काम तीन लिटर डिझेलमध्ये करू शकतं. साधारणतः एक तीनशे रुपयाच्या डिझेलमध्ये तुमचं एक एकर रान काढण्याचं काम हे करतं आणि मिनिमम वेस्टेजमध्ये. हे आजपर्यंत ह्या लेवलमध्ये ह्या छोट्या एवढ्या छोट्या लेवलच्या मशीन कोणत्याही कंपनीची नाहीये.
ही पहिलीच कंपनी आहे ज्यांनी एवढ्या छोट्या याचं काढलेलं आहे.
एवढ्या छोट्या व्हेरियंटमध्ये एक harvester लॉन्च केला आहे आणि त्यामध्ये एवढं कमी वेस्टेज आहे.
तर आता ह्याच्यामध्ये एकरी अं, आपल्याला किती वेळ लागेल एक एकर जर काढायचं असेल तर?
अडीच तास लागणार तुम्हाला.
अडीच तास.
अडीच तासामध्ये एक एकर रान काढणार.
अच्छा, त्याची काय किंमत आहे सर?
ह्याची किंमत आठ लाख अठ्ठावीस हजार रुपये आहे.
आणि याच्यासाठी लोन वगैरे उपलब्ध आहे का?
लोन वगैरे ह्या मशीनला पासिंग नसल्यामुळे ह्या मशीनवर लोन होत नाहीये.
अच्छा,
तुम्हाला क्रॉप लोन वगैरे घ्यावं लागतं यासाठी.
आणि हे टोटल हार्ड कॅशच घ्यावं लागणार शेतकऱ्याला, हार्ड कॅश मध्येच घ्यावं लागणार.
हा हो, हार्ड कॅश मध्येच घ्यावं लागतं.
अच्छा, याचं शोरूम वगैरे आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये वगैरे आलेलं आहे का कुठं?
लातूरमध्ये आपली डीलरशिप आहे आणि आपली मुरुडमध्ये डीलरशिप आहे.
अच्छा अच्छा, मला थोडस ह्याचं टेक्निकल नॉलेज देता का, सांगा बरं.
टेक्निकल नॉलेजमध्ये हे आपलं बारा एच पीचं इंजिन आहे, केकूल इंजिन आहे, वॉटर कूल इंजिन आहे.
ओके,
त्यामुळे कंटिन्यू कितीही वेळ तुम्ही मशीन चालू शकता. हे पूर्ण harvester चं सिस्टम आहे.
हा,
ते पूर्ण harvester चं सिस्टम आहे. हा एक मीटरचा कटर आहे.
कट्टर त्याला समोरून बघायला लागेल का?
हो हो, समोर. हा एक मीटरचा कटर आहे.
कट्टर आहे,
ह्याची तुमची कटिंग हाईट साधारणतः दोन इंचापर्यंत खाली नेऊ शकतो आपण हा कटर. हो हो हो.
दोन इंचापर्यंत खाली जातो.
अच्छा, ठीक.
या ठिकाणी बोरी लावली जाते.
हा.
तिथनं तुमचा छोटा कचरा येतो, तिथनं तुमचा मोठा कचरा.
हम्म.